अक्कलकोट तालुक्यातील मौजे गुरववाडी येथे सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. प्रारंभी गुरववाडीच्या विद्यमान महिला सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांच्या शुभहस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. तदनंतर गुरववाडीच्या महिला सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. दरम्यान प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून गुरववाडी पंचक्रोशातील लाभार्थ्यांना मोदी घरकुल आवास योजनेअंतर्गत गुरववाडी ग्रामपंचायतीच्या वतीने म्हाळप्पा पुजारी यांनी शासन दरबारी योग्य तो पाठपुरावा करून सोळा लाभार्थ्यांना घरकुल मंजूर केले व कृषी खात्याकडून चार लाभार्थ्यांना दोन डिझेल इंजन, दोन पाणबुडी मोटार अशा एकूण वीस लाभार्थ्यांना प्रशासकीय मंजूर पत्र विद्यमान महिला सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी व गुरववाडीचे विकासरत्न म्हाळप्पा चिन्नप्पा पुजारी यांच्या शुभ हस्ते मंजूर पत्र वितरित करण्यात आले. यामध्ये शासकीय लाभ मंजूर झालेले लाभार्थ्यांची नावे खालीलप्रमाणे: घरकुल सोळा अर्जुन बहादुरे, राजाराम विजापुरे, गुरुशांत सावळे, भीमराया फुलारी, लक्ष्मण इंगळगी, सरदार इंगळगी, मलकण्णा औराद, रविकिरण स्वामी, शरणय्या स्वामी, चंद्रकांत रावजी, श्रीमंत सावळी, सिद्धप्पा सावळी, काशीनाथ मुतगी, मल्लीनाथ इक्कळगी, शिवानंद मुंडेवाडी, गंगाप्पा रावजी अशी एकूण सोळा लाभार्थ्यांना दाम्पत्यासह घरकुल प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. तसेच पंचायत समिती कृषी खात्यामार्फत दिलेले लाभार्थी श्रीमती गंगाबाई गुरव, शिवानंद फुलारी मेजर, सायबण्णा फुलारी, आकाश मुनाळे, दोन पाणबुडी मोटर, दोन डिझेल इंजिन असे एकूण वीस लाभार्थ्यांना गुरववाडी ग्रामपंचायतीतर्फे सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांच्या शुभहस्ते वाटप करण्यात आले. दरम्यान अर्जुन कल्लप्पा बहादूर यांच्या घरकुलाचे भूमिपूजन सरपंच लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. दरम्यान सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी व विकासरत्न म्हाळप्पा पुजारी यांचा ग्रामस्थांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. तदनंतर ग्रामस्थांसमवेत ग्रामपंचायत कार्यालय गुरववाडी येथे ग्रामसभाही घेण्यात आली. ग्रामस्थांच्या विविध गाव पातळीवर अडीअडचणी संदर्भात चर्चाही करण्यात आली. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष रविकिरण स्वामी, माजी सरपंच तुकाराम विंचुरे, माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य बसवराज देवरमणे, उपसरपंच जगदेवी स्वामी, ग्रामपंचायत सदस्य सारिका वंकारी, पोलीस पाटील सिद्धलिंग मुनाळे, माजी डेप्युटी सरपंच कल्याणी रावजी, बचत गटाच्या महिला अध्यक्षा अनिता मोती, मराठी शिक्षण समितीचे अध्यक्ष सुखदेवी बहादुरे, आरोग्य सेविका चव्हाण मॅडम, अंगणवाडी सेविका अंबुबाई फुलारी, नीलाबाई मुंडेवाडी, जिल्हा परिषद मराठी व कन्नड प्राथमिक शाळा मुख्याध्यापक व शिक्षक Chougule sir, Gagonda sir, Chavan sir, ASHA worker Ashwini Phulari व ग्रामपंचायत कर्मचारी शिवानंद रावजी व गुरुशांत सावळे आदींसह गुरववाडी पंचक्रोशातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री माळप्पा चिन्नप्पा पुजारी, सरपंच, गुरववाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व देशवासियांना व गुरववाडी ग्रामस्थांना ग्रामपंचायततर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज रोजी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक औचित्य साधून मोदी आवास योजना योजना घरकुल योजना निमित्त माझ्या गावात शासनाच्या व शिवसाहेबांच्या टार्गेट आमच्या गावाला दहा दहा टार्गेट होते, तरी पण माननीय सचिन खुडे साहेब, बी डी ओ साहेब, सय्यद जमादार साहेब, मठ साहेब हे सर्वांच्या सहकार्याने, माझ्या प्रयत्नाने शिलवण देवीने मला यश दिले. त्याबद्दल मला माझ्या गावाला दहा घरकुलच्या टार्गेट असताना सोळा घरकुल माझ्या गावाला मंजूर होऊन मिळाल्याबद्दल मी पंचायत समिती सर्व अधिकाऱ्यांना स्वतंत्र प्रजासत्ताक दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो, त्याचे स्वागत व अभिनंदन करतो. तरी माझ्या गावावर, छोटंसं गाव असतानासुद्धा माझ्या गावावर व माझ्या ह्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवून एवढं लाभार्थ्यांना लाभ दिल्याबद्दल मी प्रथमतः सर्वांना, गावकऱ्यांना व देशवासियांना प्रथमतः अजून एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.